आईसाठी भांडतोस? या साध्या प्रश्नाने सुरुवात होते एका थरारक, भावनांनी भरलेल्या आणि हिंसेने माखलेल्या कहाणीची. दोन भाऊ, छोटा आणि मोठा. दोघांचे बालपण एकत्र गेले, पण मोठा होतानाच दोघांमध्ये अंतर निर्माण झालं. आणि एका रात्री लहान भावाने घेतला मोठ्या भावाचा जीव. ही घटना आहे एका छोट्या गावातील, जिथे दोन भावांमध्ये केवळ भांडणच नव्हे, तर मनोमिलनही होते. पण परिस्थिती आणि संगती अशी काही फिरते की लहान भावाचा राग शेवटी रक्तरंजित शेवटाकडे नेतो. शिवा वय पंचवीस आणि गणू वय बावीस. शिवा मोठा, गणू लहान. दोघेही आईच्या पदराखाली वाढलेले. वडील फारसे लक्ष देणारे नव्हते. घर चालायचं आईच्या कामावर. घर गरीब असलं तरी प्रेम कमी नव्हतं. आई दोघांनाही सारखं प्रेम द्यायची. पण गणूला वाटायचं, आई मोठ्या शिवावर जास्त प्रेम करते. शाळेत जाताना गणूची वही हरवली तर शिवाला नवीन वही मिळायची. गणूला आजारी वाटलं तर डॉक्टर उशिरा बोलवला जायचा, पण शिवा आजारी झाला की लगेच उपचार. या लहानसहान गोष्टींचा परिणाम झाला, गणूच्या मनात एक सुप्त द्वेष तयार झाला स्वतःच्या मोठ्या भावाविरोधात. शाळा दोघं एकत्रच जात, पण तिथेही तुलना. शिवा हुशार आहे, शिवाने बक्षीस जिंकलं, गणू अभ्यास करतो का? शिक्षकांचं आणि शेजाऱ्यांचंही लक्ष शिवावरच. गणूच्या मनात जळफळाट वाढत गेला. काही दिवसांनी तो थोडा बंडखोर झाला, अभ्यास कमी केला, रस्त्याच्या टोकावर बसणाऱ्या मित्रांच्या संगतीत गेला. शिवा मात्र अभ्यासात गढलेला, पण तोही थोडा घमेंडी झाला होता. त्याला वाटायचं, मी सगळ्यात चांगला आहे. हे दोघांचं वर्तन एकमेकांना अजून दूर करत गेलं. कॉलेजात गेले आणि दोघांची वाटचाल वेगळी झाली. शिवा इंजिनिअरिंगला गेला, गणूने कॉलेज अर्धवट सोडलं, कारण तो त्या काळातील रॉकी नावाच्या गुंडाच्या ग्रुपमध्ये सामील झाला होता. गुटखा विक्री, पैसे वसुली, भांडणं या गोष्टीत त्याला वेगळीच मजा वाटत होती. शिवा मुंबईला गेला नोकरीसाठी. आई एकटीच राहिली गणूसोबत. पण गणू आता आईशीही भांडायचा. आई त्याला शिवाचे उदाहरण देई, बघ, तुझा भाऊ कुठे पोहोचला आणि तू काय करतोस? हे ऐकून गणूच्या मनात पुन्हा जुनं रागाचं वादळ उसळे. एका वर्षानंतर शिवा परत गावात आला, आईचं तब्येतीचं कारण. त्याला कळलं की गणू गुंडांसोबत फिरतोय. घरात शिवाने त्याला समजावलं, पण गणू भडकला, तू कुठल्या हक्काने मला शिकवतोस? आईचा मुलगा फक्त तूच आहेस का? आई रडत होती. दोघेही तिच्यापासून दूर चालले होते. शिवाने एकदा थेट गणूचे बॉस रॉकी शीच भांडण केलं. त्याचे काही पैसे बुडवले. गणूची मान गावात खाली गेली. गणूच्या मनात आता शिवाविषयी केवळ राग नव्हता, तो ईर्ष्या, द्वेष आणि सुडाने भरला होता. एका रात्री दोघं घरी होते. आई झोपली होती. शिवा गणूला शेवटचा सल्ला देत होता, आईसाठी काहीतरी कर, मला नाही तर तिलाच बघ. गणूने एक विचित्र हसू दिलं आणि पलंगाखालून काढली एक धारदार सुरी. आईसाठीच तर भांडतोय, पण तू कायम तिचा लाडका राहशील आणि मी काय?
सावत्र शिवा काहीच बोलू शकला नाही. गणूने एकच वार केला हृदयावर. रक्त सांडत असताना आई दार उघडून पाहते आणि तिच्या दोन्ही डोळ्यांसमोर एकटा उरतो मृतदेह आणि हातात सुरी घेऊन थरथरत बसलेला गणू. गणू हातात सुरी घेत, आईसाठी भांडतोस? मग आता शांत हो. शिवा, गणू थांब. आवाज, सुरीचा वार, शिवाचा आर्त किंकाळी. आई दारातून येते. गणू, हे काय केलंस? S S S S S. गावात सकाळीच खळबळ उडते. शिवाचा खून. पोलीस येतात. चौकशी सुरू होते. गणूने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी तोच सापडतो. पोलीस ऑफिसर, आई, तुमच्यासमोरच खून झाला? आई रडत, हो साहेब, माझ्या डोळ्यांसमोर माझ्या लहानग्याने माझ्या मोठ्या पोराला मारलं. गणूला अटक होते. त्याच्याकडून सविस्तर चौकशी केली जाते. पोलीस रॉकीच्या घरावरही छापा टाकतात आणि त्याच्या टोळीच्या काही गुन्ह्यांची कबुली मिळते. गणूची केस कोर्टात जाते. साक्षी, पुरावे, आईचा जबाब. गणूला चौदा वर्षांची शिक्षा होते. रॉकीलाही अटक होते. कोर्टात गणूचा संवाद, मला वाटायचं आई मला प्रेम करत नाही, पण आता समजतंय मीच चुकलो. अंतिम भाग, आईची एकच मागणी आणि भावनिक शेवट. तुरुंग, पावसाचा आवाज, वयस्कर आई जेलबाहेर थांबलेली. वर्षांनंतर गणू तुरुंगात शिक्षा भोगत असतो. आई तिथे येते भेटायला. आई, माझा एकच मुलगा आता तूच आहेस गणू. तू आता काहीतरी कर, पुन्हा जन्म घे, शिवासाठी, माझ्यासाठी. गणू डोळ्यातून अश्रू, आई, आता मी खरा होईन, शब्द देतो. आईवडिलांच्या प्रेमात तुलनेची गरज नसते. भाऊ भावांमध्ये ईर्ष्या नसेल तर तेच आयुष्याचं खरं पाठबळ ठरतं. या कथेतला शिवा गेला, पण तो एका चुकीच्या समजुतीमुळे. तुम्हीही घरात, भावांमध्ये, मैत्रीमध्ये हेच बघा, संवाद ठेवा. कारण गैरसमज वाढले की नातं नष्ट होण्यास वेळ लागत नाही. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.